Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. एक किलोची स्पेशल बड्डे बिर्याणी घरातील छोट्या बाळाचा बड्डे होता म्हणून बनवली गेली होती. असाच बड्डे घरातील कोणत्या ना कोणत्या सदस्याचा नेहमीच असतो. कमीत कमी आपण एक किलोची तरी बिर्याणी यावेळेला नक्कीच बनवतो. चला तर मग एक किलोची स्पेशल बिर्याणी कशी बनवायची, त्यासाठी काय काय वापरायचे आणि तिला टेस्टी आणि खूप खमंग बनवण्यासाठी आपण काय काय ट्रिक वापरू शकतो हे मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. यासारखी जर तुम्ही बिर्याणी बनवली तर तुमच्या बिर्याणीमध्ये कुठलीच कमी राहणार नाही. अगदी खूप छान अशी टेस्टी बिर्याणी बनून जाईल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी काही खडे मसाले घेतले आहेत. खडे मसाल्यामध्ये मी दालचिनी, चक्रीफूल, मोठी विलायची, छोटी विलायची, लवंग, मिरे आणि शहाजिरे एवढे घेतले आहे आणि लाल रंगाचे फूल घेतले आहे. त्याला काय म्हणतात ते मलाही माहिती नाही. एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. पाणी छानपैकी गरम झाले की यामध्ये आपल्याला सर्व खडे मसाले टाकून द्यायचे आहेत आणि वरून थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. बिर्याणीसाठी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तांदूळ. जो तांदूळ खायला टेस्टी असा लागतो तोच तांदूळ बिर्याणीसाठी वापरायचा आहे. मी या ठिकाणी बासमती तांदूळ बिर्याणीसाठी वापरला आहे. एक किलो चिकन आहे तर मी या ठिकाणी एक किलो तांदूळ वापरला आहे. तांदूळ छानपैकी पाच ते दहा मिनिट मस्त धुवून ठेवला होता. जेव्हा पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली तेव्हा मी यामध्ये हा तांदूळ ॲड केला आहे. आपल्याला हा राईस छानपैकी आता एटी पर्सेंट कुक करून घ्यायचा आहे. मीठही मी ॲड केले आहे. एकदा सर्व पदार्थ व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत आणि छानपैकी तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. एक किलो चिकन मी अगोदरच धुवून साईडला ठेवून दिले आहे. थोडासा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एका मोठ्या घमेल्यासारख्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती आलं लसूण ठेचून टाकलं आहे. थोडासा लाल मसाला म्हणजे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. काही खडे मसालेही टाकलेले आहेत. खडे मसाल्यामध्ये तेजपत्ता, लवंग, दालचिनी असे पदार्थ टाकलेले आहेत. तेजपत्ता या ठिकाणी मी जरा जास्त वापरलेला आहे. लाल मिरची पावडर आणि biryani masala आमच्याकडे स्पेशल असा मिळतो, तो मसाला मी वापरला आहे. एक किलो बिर्याणीसाठी तीस रुपयाचा मसाला देतात, त्याने बिर्याणी खूप टेस्टी अशी होते. त्यानंतर घरातील आपला जो साठवणीचा मसाला आहे तो मी दोन चमचे मुद्दाम टाकला आहे. यांनी बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. वरून दही ॲड करून घेतले आहे. एकदा राईस आपला शिजला की नाही हे चेक करून घेत आहोत. तर राईस छानपैकी कुक झालेला आहे. खूप जास्त ओव्हरकुक होऊ नये म्हणून मी आता राईस काढून घेत आहे. छानपैकी यातले सर्व पाणी आपल्याला मस्त असे निथळून घ्यायचे आहे आणि हा जो आपण भात बनवला आहे किंवा हा राईस जो बनवला आहे तो छानपैकी आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. खूप छान असा मोकळा सळसळीत असा आपला हा राईस बनला गेला आहे. तो पूर्ण राईस मी एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून ठेवला आहे. दही ॲड केल्यानंतर मी परत थोडासा टोमॅटो ॲड केला आहे आणि परत थोडासा कांदाही ॲड केला आहे. आता चिकन ॲड केले आहे आणि मस्तपैकी सर्व चिकन वगैरे जे आहे ते व्यवस्थित एका मोठ्या आकाराच्या चमच्याने आणि मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. जर आपल्याला एखादा पदार्थ कमी वाटला तर तो पदार्थ त्यामध्ये ॲड करायचा आहे. थोडेसे दही हलकेसे आंबट होते म्हणून मी दही अगदी कमी प्रमाणामध्ये वापरले आहे. बिर्याणी आपल्याला जास्त वेळ टिकवायची आहे म्हणून दही मी अगदी थोडेसे वापरले आहे, खूप जास्त वापरले नाही, तेही आंबट होते म्हणून. आता खूप छान अशी चिकन चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवून दिले आहे.
वरून थोडासा तळलेला जो कांदा आहे तो टाकलेला आहे. हाही कांदा रेडीमेड मिळतो, तो थोडासा शिल्लक होता माझ्याकडे म्हणून मी तो टाकला. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि आता चिकन आपल्याला पंधरा पंधरा मिनिटासाठी तरी साईडला ठेवून द्यायचे आहे. चला तर मग आता पुढची प्रोसेस पाहून घेऊयात. या ठिकाणी आपल्याला बिर्याणीसाठी वरून टाकण्यासाठी कुरकुरीत असा कांदा लागणार आहे. तर या ठिकाणी मी तीन कांदे मोठ्या उभ्या आकारामध्ये का कापून घेतले आहेत आणि छानपैकी लाल रंग आला की त्याला काढून घ्यायचे आहे. कुरकुरीत असा कांदा टाकल्याने बिर्याणीला टेस्ट खूप छान येते आणि खूप जास्त असा वेळ लागत नाही. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये कुरकुरीत असा कांदा आपला तयार होतो. कढईमधला सर्व कांदा मी आता काढून घेतला आहे. आता आपण चिकनला शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये एक कांदा आणि एक कट केलेला टोमॅटो आणि थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे. छानपैकी या तीनही पदार्थांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगोदर आपण बिर्याणीसाठी कांदा परतून घेतला आहे, त्याच तेलामध्ये मी हे चिकन छानपैकी शिजवून घेणार आहे. कांदा फ्राय चिरून फ्राय वगैरे कर करण्यासाठी पंधरा मिनिट आरामात गेले आहेत आणि चिकन खूप छान असे मॅरिनेट झाले आहे. आपण मसाल्याचा वापर चिकनमध्ये खूप जास्त केला आहे, त्यामुळे खरंच खूप असा छान सुगंध येत आहे. कांदाही छानपैकी तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करून ठेवायची आहे, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला याचा चांगला उपयोग करता येतो. छोट्या मुलांचा बर्थडे म्हटलं की घरामध्ये खूप सारे कामं असतात, आपल्याला एकात एक सर्व कामे करावे लागतात. या ठिकाणी मी बाकीचं काम करतानाही करता करताच ही बिर्याणी बनवत आहे. तर छानपैकी आता या चिकनला थोडं थोडं पाणी सुटायला लागलं आहे. यावरती छानपैकी एक झाकण ठेवायचं आहे आणि मस्तपैकी चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अंगच्या पाण्यामध्ये चिकन खूप छान असे फिफ्टी पर्सेंट तरी कुक होते. चिकनला छान पाणी सुटले होते, त्यावरती मी कढई झाकण ठेवली होती आणि त्या कढईवरती तुपाचा डब्बा गरम करण्यासाठी म्हणजे तूप मेल्ट करण्यासाठी ठेवले होते.
मसला रस्सा झालाय मटणाचा.
तुम्ही आता पाहू शकता चिकनला खूप सारे पाणी असे सुटलेले आहे आणि खूप छान मस्त खमंग असे चिकन शिजलेले आहे. तूपही छान मेल्ट झाले आहे. त्या तुपामध्ये मी एक ते दीड चमचा लाल खाण्याचा जो रंग आहे तो टाकला आहे आणि मस्त असा दोन्ही पदार्थ एकजीव करून घेतलेले आहेत.
आता आपल्याला बिर्याणीला थर लावून घ्यायचे आहे.
हा ना.
तर या ठिकाणी मी ज्या पातेल्यामध्ये तांदूळ शिजवून घेतला होता त्याच पातेल्यामध्ये सर्वात प्रथम एक वाटी तांदूळ ॲड केला आहे आणि त्यामध्ये एक वाटी तांदूळ शिजताना तांदूळ शिजताना जे पाणी शिल्लक राहिले आहे ते एक वाटी पाणी ॲड केले आहे. नंतर तीन वाट्या भात टाकून मी पहिला थर देत आहे. भात मी छान पसरून घेतला आहे. वरून थोडासा कांदा आणि कोथिंबीर ॲड करून घेत आहे आणि आपल्याला सर्वात पहिली लेअर लावायची आहे. सर्वात पहिल्या लेअरला चिकन अगदी कमी टाकायचे आहे, खूप जास्तचे चिकन टाकायचे नाही. अगदी थोडेसे चिकन टाकून आपल्याला ही पहिली लेअर कंप्लीट करून घ्यायची आहे. याच लेअरप्रमाणे आपल्याला जी दुसरी लेअर आहे तीही लावायची आहे. मी अगदी थोडेसे चिकन सर्वात खालच्या लेअरला टाकले आहे, कारण खालचा खालचा भात तसा शिल्लक राहिला जातो म्हणून. आता ही मी दुसरी लेअर लावत आहे. दुसऱ्याही लेअरला मी फिफ्टी पर्सेंट जे चिकन आहे ते टाकलेले आहे. पटपट असे लेअर लावत आहे. तर या ठिकाणी माझी आता ही तिसरी लेअर लावणे चालू आहे. जेवढे काही चिकन शिल्लक होते ते सर्व चिकन मी टाकलेले आहे. चिकन मॅरिनेट करताना मी खूप छान पद्धतीने चिकन मॅरिनेट करून घेतले होते, त्यामुळे बिर्याणी अगदी खमंगच होणार. मध्ये मध्ये थर लावत असताना आपण जे तूप वगैरे टाकले होते, तूप आणि कलर होता त्याचाही मध्ये मध्ये वापर करत आहे किंवा टाकून घेत आहे. बिर्याणीमध्ये चिकन मॅरिनेट होणे आणि चिकन खूप छान असे शिजले गेणे ही शिजले जाणे ही ही खूप महत्त्वाची स्टेप असते. आता माझे तीनही थर व्यवस्थित लावले गेले आहेत. पहिल्या थराला मी चिकन थोडे कमी ठेवले आहे, मधल्या थरामध्ये मी चिकन खूप जास्त प्रमाणामध्ये टाकले आहे आणि वरच्या थरामध्ये त्यापेक्षा थोडेसे कमी टाकलेले आहे. वरून जो कलर आपल्याकडे शिल्लक राहतो तूप वगैरे टाकलेला तो कलर टाकायचा आहे आणि मस्त पातेले गॅसवरती ठेवून पंधरा मिनिटाची याला छानपैकी एक दम द्यायचा आहे. हे म्हणजे पातेलं आहे किंवा ही जी झाकणी आहे ही यावरती अगदी व्यवस्थित बसली जाते, त्यामुळे याला काही लावण्याची गरज राहत नाही. बड्डे असल्यामुळे घरामध्ये गोंधळ एवढा होता की मी सर्विंगचा व्हिडिओ दाखवू शकले नाही, त्यामुळे खरंच खूप सॉरी. पण बिर्याणी खरंच खूप छान झाली होती. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना बिर्याणी खूप खूप आवडली. नक्की एकदा याप्रमाणे एक किलोची बिर्याणी ट्राय करून पहा. चला तर मग परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.